आज होता नवरात्रीचा पहिला दिवस आणि म्हटलं मग सकाळीच मंदिरात जावं, पण सकाळी थोडी चक्क होतं, त्याच्यामुळे मग आम्ही संध्याकाळी छान असं मंदिरात गेलो आणि शिवांशची मस्ती सुरू झाली. मस्त मंदिरात गेल्यानंतर इतकं छान प्रसन्न वाटत होतं, कारण इतकं सुंदर सजवलं होतं देवीलाही आणि मंदिरालाही. खूप छान प्रसन्न वाटत होतं. पूर्ण पिंक सजवलेलं होतं देवीला आणि शिवांशची तिथे मस्ती चालू झाली. फोटो काढायला, व्हिडिओ काढायला कोणी नसतं, त्यामुळे फ्रंट कॅमेरा यांनी स्वतःचाच छोटासा व्हिडिओ घेतला आणि शिवांशची मस्तीच बघत बघत कधी वेळ गेला कळालंच नाही. त्यातच पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यानंतर तो खेळत होता, त्यात तो तिथं पडला. मग नंतर आम्ही गेलो होतो एक जवळच तिथल्या एका शॉपमध्ये. बाहेर गेलो म्हणजे त्याला टॉय घेणं कंपल्सरीच असतं. आणि मग घरी आल्यानंतर काय रोजचंच जेवणाचा बेत, उशीर झाला होता, मग काय खिचडी बनवली आणि पटापट खिचडी बनवून देवाला नमस्कार वगैरे केला. अशा प्रकारे केला नवरात्रीचा पहिला दिवस. Bye bye.